नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल इन्फो या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत तीनशे तेवीस जागासाठी जाहिरातीवर सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच हा व्हिडिओ आपल्या अन्य सरकारी नोकरीची तयारी करत असलेल्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून आपल्या एका शेअरमुळे इतरांचे सरकारी नोकरी मिळवण्याचे स्वप्न पूर्ण होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सर्वात प्रथम पाहणार आहोत सातारा जिल्हा सहकारी बँकेत तीनशे तेवीस जागा आहेत. त्यामध्ये पदाची नावे जी देण्यात आली आहेत ती पुढीलप्रमाणे आहेत. सर्वात प्रथम जे पद आहे ते आहे ज्युनियर क्लर्क, त्यासाठी दोनशे त्रेसष्ट जागासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. त्याचबरोबर दोन नंबरचे जे पद आहे ते शिपाई, त्यासाठी साठ जागा देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये सर्वात जास्त जागा आहे ज्युनियर क्लर्कसाठी आहेत आणि दोन नंबर जागा आहे शिपाईसाठी आहेत. आता पुढीलप्रमाणे शैक्षणिक पात्रता ह्या पदासाठी लागणार आहे. जर आपण ज्युनियर क्लर्कचा विचार केला तर त्यासाठी कोणत्याही शाखेतील पदवी आणि M S C I T किंवा M S C I T समतुल्य संगणकाचे नॉलेज असणारं कोणतेही प्रमाणपत्र आपण कंप्लीट केलेले असेल तर आपण यासाठी अप्लाय करू शकता. तसेच विद्यार्थी मित्र, जाहिरातीप्रमाणे जाहिरातीमध्ये असं देण्यात आलेले आहे की आपल्याकडे जर पदवीधर पदवी असेल तर आपल्याला जास्त प्राधान्य देण्यात येणार आहे. फॉर एक्झाम्पल, आपल्याकडे जर एम बी ए असेल, एम कॉम असेल, एम ए असेल तर आपल्याला सर्वात जास्त प्राधान्य, त्याचबरोबर उमेदवार हा सातारा जिल्ह्यातील असेल तर आपल्याला सर्वात जास्त प्राधान्य देण्यात येणार आहे, याची नोंद आपण घ्यायची आहे. आता आपण पुढे शिपाई पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. शिपाई पदासाठी आपण अप्लाय करत असताना दहावी पास किंवा इंग्रजी आणि कॅम्प्युटरचे नॉलेज असणं आपल्यासाठी खूप आवश्यक आहे. जसं मी ऑलरेडी सांगितलं, आपल्याला जर उमेदवार हा सातारा जिल्ह्यातील असेल तर त्याला सर्वात प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे आणि शैक्षणिक पात्रता दहावी पास, इंग्रजी आणि कॉम्प्युटरचे नॉलेज आपल्याकडे असणं ही खूप आवश्यक आहे. आता पुढे आपण पाहणार आहोत वयाची अट काय देण्यात आली आहे. एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी क्लर्क ह्या पदासाठी वयाची अट ही एकवीस ते अडतीस वर्ष देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शिपाई या पदासाठी वयाची अट ही अठरा ते अडतीस वर्ष देण्यात आली आहे. दोन्ही पदासाठी आपण अडतीस वर्ष असेपर्यंत अप्लाय करू शकणार आहात. एज लिमिट हे थर्टी एट इयर देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आता आपण ह्यासाठी अप्लाय करत असताना परीक्षा फी जी आहे ती पाचशे रुपये आपल्याला ऑनलाईन पद्धतीने पे करावी लागणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, जाहिरातीमध्ये असं देण्यात आलं आहे की परीक्षा फी पाचशे प्लस आपल्याला त्यावेळी जी एस टी हा नव्वद रुपये लागणार आहे. त्यामुळे टोटल आपल्याला पाचशे नव्वद रुपये ऑनलाईन पद्धतीने पे करता यायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पुढे निवड प्रक्रिया परीक्षेची पाहणार आहोत. या दोन्ही पदासाठी जी परी परीक्षा होणार आहे ती पुढीलप्रमाणे असणार आहे. सर्वात प्रथम आपल्याला नव्वद मार्काची लेखी परीक्षा द्यायची आहे आणि त्यासाठी टाईम जो असणार आहे कालावधी तो आहे नव्वद मिनिटाचा असणार आहे. त्याचबरोबर एकदा आपण लेखी परीक्षा क्लिअर केल्यानंतर आपल्याला मुलाखतीसाठी बोलवण्यात येणार आहे आणि मुलाखत ही आपली घेतली जाणार आहे. त्याचनंतर आपली ही निवड प्रक्रिया कंप्लीट होणार आहे. एकदा का आपली निवड प्रक्रिया कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला स सातारा जिल्हा सहकारी बँकेच्या सातारा जिल्ह्यातील कोणत्याही शाखामध्ये जॉईनिंग दिली जाऊ शकते किंवा सातारा जिल्हा बँकेच्या कार्यालयामध्ये, मध्यवर्ती कार्यालयामध्ये सातारा येथे पण आपलं जॉईनिंग केले जाऊ शकते. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की एकदा का जॉईनिंग मिळाली दहा दिवसाच्या आपल्याला रिपोर्टिंग करणं आवश्यक आहे, तरच आपलं जॉईनिंग कंटिन्यू करता येणार आहे. तर आपल्याला जॉईनिंग पिरियडमध्ये म्हणजेच पहिल्या एका वर्षासाठी क्लर्क पदासाठी चौदा हजार रुपये पगार तर शिपाई पदासाठी दहा हजार रुपये पगार देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला जाहिरातीनुसार एकदा का जॉईन झाल्यानंतर आपल्याला दोन वर्षाचा बॉन्डही बँकेला करून द्यायचा आहे, जेणेकरून एकदा जॉईन झाल्यानंतर दोन वर्ष आपण नोकरी सोडणार नाही आहात. तर मित्रांनो, ह्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजेच आजपासून आपल्याकडे दहा दिवसाचा कालावधी ह्यासाठी देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपण अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्याला जाहिरातीची लिंक त्याचबरोबर अप्लाय ऑनलाईनची लिंक दिलेली आहे. तर एकदा का आपण व्हिडिओ कंप्लीट केल्यानंतर डिस्क्रिप्शन ओपन करून जाहिरात लिंक करून कंप्लीट जाहिरात डाउनलोड करायची आहे. जाहिरात डाउनलोड केल्यानंतर जाहिराती संपूर्ण मराठीमध्ये असल्यामुळे व्यवस्थित वाचून घ्यायचे आहे. वाचून घेतल्यानंतर रिक्वायरमेंट जे डॉक्युमेंट्स आहेत ते सर्व आहेत का नाही आपल्याला बघायचं आहे. कशाप्रकारे अर्ज भरायचा आहे ही संपूर्ण माहिती वाचायची आहे आणि त्यानंतरच ॲप्लिकेशन करायचं आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, एकदा का आपण ॲप्लिकेशन केल्यानंतर कोणत्याही कारणास्तव ते एडिट करता येणार नाही. त्याचबरोबर आपण जी भरलेली बहुमूल्य पाचशे नव्वद फी आहे ती आपल्याला रिटर्न मिळणार नाही, याची काळजी आपण घ्यायची आहे. त्यामुळे ॲप्लिकेशन करत असताना सर्व योग्य डॉक्युमेंट्स आपल्याकडे आहेत की नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण हेच डॉक्युमेंट आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी बँकेमध्ये सुपूर्दही करायचे आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेत तीनशे तेवीस पदासाठी जाहिरात दिली त्याची सविस्तर चर्चा केलेली आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला अधिक माहिती हवी असल्यास कृपया कमेंट बॉक्समध्ये आपले कमेंट्स कळवा, जेणेकरून मी त्यांच्यावर आपल्याला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करीन. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन पहा, लिंकवर क्लिक करून जाहिरात वाचा. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन सरकारी भरतीबद्दल माहिती आपल्याला मिळत राहो आणि सरकारी नोकरी होण्याचे स्वप्न हे आपले लवकरात लवकर पूर्ण हो हीच गुरुचरणी प्रार्थना करून व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.